माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. कलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज मग शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. मला न्यावयाला अंबा माऊलीची, मला न्यावयाला अंबा माऊलीची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. गाडीत बैसोणी कोल्हापुरी गेले, गाडीत बैसोणी कोल्हापुरी गेले, अंबा माऊलीच्या जवळ बैसले, अंबा माऊलीच्या जवळ बैसले. भ्रांती उठविली तिने मलिन मनाची, भ्रांती उठविली तिने मलिन मनाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला अंबा माऊलीची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. वैराग्य बांगडी भरली माझ्या हाता, निर्मळ पाण्याने धुतला माझा माथा, निर्मळ पाण्याने धुतला माझा माथा. सोडवणूक केली तिने माझ्या मनाची, सोडवणूक केली तिने माझ्या मनाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, मला न्यावयाला गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. ज्ञानाचे नेसू नेसून पातळ, गढूळ मन ते केले निर्मळ. चोळी शिवली तिने मला सद्गुरु कृपेची, गाडी घुंगराची मला गाडी घुंगराची. मला न्यावयाला अंबा माऊलीची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. सद्गुरु कृपेचे जेवण केले ताटी, खणा नारळाने भरली माझी ओटी, खणा नारळाने भरली माझी ओटी. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, मला न्यावयाला अंबा माऊलीची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. ऐसे बोळवण माऊलीने केली, माझ्या मनाची ओ शांती झाली, माझ्या मनाची ओ शांती झाली. वाट दाविली ने मला मोक्षपदाची, वाट दाविली मला मोक्षपदाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, मला न्यावयाला गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. अंबा माता की जय, धनाई पुणे माता की जय.